वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता गोल्डन हॉल, मुळेगाव रोड इथं ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष रियाज सय्यद यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात येणार आहे. या प्रसंगी सोलापुरातील सर्व चालक मालक, प्रतिनिधी, अधिकारी, राजकीय नेते, पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सामाजिक एकता आणि सांस्कृतिक समन्वयाला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे, असं रियाज सय्यद आणि लाडजी नदाफ यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला अक्षय जाधव, संजय कुराडे, हजरत शेख, प्रदीप शिंगे आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्य च्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांनी नऊ महिने झाले पहिले माझी मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली. जबाबदारी दिल्यानंतर बऱ्याच काही अडचणी आले. अडचणीचा सामना करत आम्ही माझ्या संगे आमचे हजरतभाई यां आणि आमचे पदाधिकारी संजय भाऊ कुराडे, अक्षय जाधव, हकीम नदाफ हे सर्व पदाधिकारी, बरेच काही पदाधिकारी आहेत, नामं घे नावं घेणं शक्य नाही. त्यांच्या सहकार्याने आम्ही एक ईद मिलनचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला. का तर मार्केट यार्ड सोल आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूरची बाजार समिती हे तीन नंबरची बाजार समिती आहे, मोठी बाजार समिती आहे. कांदा आणि डाळिंबची आवक मोठ्या प्रमाणात होत असते इथं. त्याच्या निमित्ताने मार्केट यार्डमध्ये वेळोवेळी ट्रॅफिक जाम, बरेच काही मुद्दे आहेत. तरी आम्ही मेळावा तर घेणार होतो, ईद मिलनचा कार्यक्रम बी घेणार होतो. त्या त्याच्यासाठी आम्ही आम शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना पण आमंत्रित केलेलं आहे.